सामाजिक बांधिलकीतून कार्यरत असलेल्या Kolhapur जिल्हा आणि जिल्ह्याबाहेरील एकूण सतरा सेवाभावी संस्थांना इचलकरंजीतील मर्दा चॅरिटेबल रिसर्च फाउंडेशन आणि मर्दा परिवाराच्या वतीनं सुमारे अकरा लाख रुपये सहयोग निधी प्रदान करण्यात आला. यामध्ये सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, वैद्यकीय, पर्यावरण आणि आध्यात्मिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या संस्थांचा समावेश आहे. इचलकरंजीतील मर्दा चॅरिटेबल रिसर्च फाउंडेशन आणि मर्दा परिवाराच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून दरवर्षी स्वयंसेवी संस्थांना सहयोग निधी दिला जातो. यावर्षीही अशा सतरा संस्थांची निवड करण्यात आली होती. या संस्थांना निधी वाटप कार्यक्रमात फाउंडेशनचे विश्वस्त लक्ष्मीकांत मर्दा, कार्यकारी विश्वस्त श्यामसुंदर मर्दा यांनी या उपक्रमाचा आढावा घेतला. त्यानंतर वेस्टर्न महाराष्ट्र प्रोसेसर्स असोसिएशनचे गिरिराज मोहता, कामगार नेते शामराव कुलकर्णी, माहेश्वरी समाजाचे शहराध्यक्ष नंदकिशोर भूतडा, लेखापरीक्षक श्रीकिसन भूतडा यांच्या हस्ते संस्थांच्या प्रतिनिधींना निधी वितरित करण्यात आला. यामध्ये इचलकरंजीतील चाणक्य अंत्यसंस्कार सेवा संस्था, लायन्स क्लब, महेश क्लब, मनोरंजन मंडळ, सेवा भारती, पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळ, लक्ष्मी नारायण गोसेवा संघ, जय हिंद मंडळ, माधव विद्या मंदिर, याचबरोबर सहजसेवा ट्रस्ट, सावली केअर सेंटर, Kolhapur जिल्हा गुरुप्रसाद योग परिषद, भारतीय संस्कृती संवर्धक ट्रस्ट, भागवत चिंतन सेवा समिती, मधुसूदन धर्म सेतू ट्रस्ट, वसुंधरा निसर्ग संवर्धन संस्था, महेश शैक्षणिक सेवा ट्रस्ट या संस्थांचा समावेश आहे. समाजहितासाठी कार्यरत असलेल्या संस्थांना सहयोग निधी प्रदान करून मर्दा परिवार समाजाप्रती दायित्व निभावत असल्याचं यावेळी कुलकर्णी यांनी सांगितलं. मोहता यांनीही या उपक्रमाबद्दल गौरवोद्गार काढले. कार्यक्रमाला राजगोपाल मर्दा, प्राध्यापक समीर गोवंडे यांच्यासह विविध संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते.